जपानमध्ये हिवाळा चालू झाला की असे हे हॉट वेगवेगळे ड्रिंक्स मिळतात इथे. त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली कॉफी वगैरे तर असतेच असते, पण त्याच्याबरोबर ना ह्या वर्षीपासून मी एक नवीन बघितलं की हे चाय पण असतं आणि हे खूप छान लागतं म्हणजे चाय. आणि हे बाकीचे लेमन वगैरे, तर व्हिटॅमिन सीने भरपूर हे लेमन वगैरे असतात, कोकोआ आणि हे कॉफी, चायचे पण वेगवेगळे प्रकार असतात इथे. हा पण खूप भारी चांगला लागतो. हा royal milk tea म्हणून हा खूप भारी लागतो. हा पण चांगला लागतो, मिल्क टीच आहे हा. आणि हा चाय. आणि यावेळेला एक नवीन बघितलं की हे जर बघितलं ना तर हे गरम पाणी आहे. म्हणजे गरम पाणीसुद्धा एक आता नवीन ट्रेंड आलेला आहे की गरम पाणीसुद्धा ह्या मॉलमध्ये किंवा हे कन्व्हिनियन्स स्टोअर आहे याच्यामध्ये गरम पाणीसुद्धा मिळायला लागलेलं आहे. हे ऑब्व्हियसली हे पण असे वेगवेगळे चहा पण असतात. तर एकदम जपानमध्ये हिवाळा आला की हे असे वेगवेगळ्या प्रकारचे hot drinks मिळायला सुरुवात होते.